नंतर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी अक्षय शिंदे एन्काउंटरवरून मंत्री फडणवीस यांच्यावर निशाणा साधलेला आहे. तर आरोपीचे हात बांधले असताना त्यानं पोलिसांवर हल्ला नेमका कसा केला असा सवाल सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलाय. यावर गृहमंत्री यांनी उत्तर द्यावं अशी ही मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे.
त्या नराधमाला फाशी मिळावी ही आजही माझी मागणी आहे. एक आरोपी जर त्याचे दोन्ही हात बांधलेले आहेत तर त्यांनी जाऊन ती बंदूक घेऊन आपल्या पोलिसांवर फायरिंग कसं केलं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. पोलीस डिपार्टमेंटनी ह्याचं उत्तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे की अशी परिस्थिती आहे की या राज्यातला पोलीस देखील सुरक्षित नाही. आता एक नराधम अटॅक करतो या राज्यातल्या पोलिसांवर, ही किती गंभीर गोष्ट आहे.
दरम्यान या एन्काउंटर प्रकरणावरून प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा संशय व्यक्त केलाय. कुणाला तरी वाचवण्यासाठी आरोपीचा बळी दिला का असाही सवाल आंबेडकरांनी उपस्थित केलाय.
तेव्हा नेमकं कशाच्या शोधासाठी त्याला घेऊन जात होते याचाही खुलासा आला तर या ज्या कॉन्स्पिरसीच्या थिअरीज फ्लोट केल्या जात आहेत त्या कदाचित त्या ठिकाणी थांबतील. या दोन्ही गोष्टींचा खुलासा पोलिसांकडून किंवा शासनाकडून आला नाही तर मग कोणाला तरी वाचवण्यासाठी या आरोपीचा बळी गेलाय का अशी चर्चा कायम राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.